बदनापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चनेगाव येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शालेय शिक्षण समिती अध्यक्ष सुवर्णा जीवन घुगे, शालेय समिती सदस्य नंदाताई तायडे, उपसरपंच कडबा तायडे, शालिक तायडे, कृष्णा शेळके, सोमनाथ तायडे, शिवाजी तायडे, दशरथ तायडे, केशव तायडे, बबन तायडे, अशोक तायडे, अमोल तायडे, कार्तिक कायंदे, मुख्याध्यापक डोईफोडे, महापूरकर, यादव, चेके, देशमुख, श्रीमती सपकाळ, श्रीमती जाधव, श्रीमती चौबे हे शिक्षकवृंदसुद्धा उपस्थित होते. यावेळी विद्यार्थिनींनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणारे भाषण व गीत गायन सादर केले. यावेळी गावातील नागरिक, महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी चंचल तायडे, प्रगती कापरे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार कुमारी रचना हिने मानले. धन्यवाद.
तो जातीच्या मागे निघून गेला. जो जो मेला तो जातीचं जहर पिऊन मेला. महार म्हणून ज्याला शाळेच्या बाहेर बसविले मनोज राजा, तोच महार या देशाचं संविधान लिहून गेला, संविधान लिहून. भीमाईचा तो बाळ भीमराया, बहुजनांची आई, लिहून या देशाची घटना अहो केली जगी नवलाई. जिथं शिक्षणाची उडी होती गरिबीची गरी, मन लावून शिकला तरी नाही चुकला शाळेत जाय बा ताचा घटनाकार झाला माझा भीमराया, भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया. हो सुभेदार नामजीचा पोर, बलतच बुद्धीन हुशार, बलतच बुद्धीन हुशार. हो जरी होत वर्गाच्या बाहेर, धडधड द्यायचं उत्तर, धडधड द्यायचं उत्तर. त्या कपटी मास्तरानं जाती भेदला मानून, पोर महाराची म्हणून बंदी घातलं यात या भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया, भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया. हो भीमानं आम्हाला घडविलं, जीवन सोन्यानं मडविलं.
जीवन सोन्यानं मडवील, गुलामीमधून सोडवील, काळ्या मनूला रडवील, काळ्या मनूला रडवील. जवा दिव्याखाली बसून केला अभ्यास कसून, जाती टाकण्या पुसून, हिंदुस्थानाला ताराया भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया, भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया. हो दीन बहुजनाचा पिता, लाखात भीमराव होता, लाखात भीमराव होता. त्यालाच लेकराची चिंता, सोडविला जातीचा तो गुंता, सोडविला जातीचा तो गुंता. त्या राजशी बंधून आणि शाहिरी नंदून, मी बुद्धाशी वंदून, लागे धम्मगीत गाया भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया, भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया. जिथं शिक्षणाची उडी होती गरिबीची गरी, मन लावून शिकला तरी नाही चुकला शाळेत जाया भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया, भारताचा घटनाकार झाला माझा भीमराया. धन्यवाद.